ताई कुठे गेली?
आई आत्याच्या आईच्या घरी.
ही बाबा, लॉक आहे घराला. हे आपला पचका झाला गाईज, आता आमचा पचका झाला. ताई का आमच्या घरात नाही.
फोन कर.
हे बाबा, आता हा? हे बा, आमच्या ताईंच्या घराला लॉक आहे. हा, इतक्या लांबून आम्ही आलो, ताईच नाही घरात.
बघ, फोन कर, कुठं आहे?
हे थांब, इथं बस जराशी. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार. आज खूप लवकर मॉर्निंग झालेली आहे. मस्त दिवाबत्ती सुद्धा माझी करून झालेली आहे. चला बघूया आजचा आपला दिवस कसा जातोय. चला, कपडे बिपडे धुवून आलो ना, आता मी जेवण करायला घेते. आज काय जेवण करणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम खास मस्त पापलेट आणलेले आहेत, पापलेट आणि बोंबील आणि कोलब्यासुद्धा आहेत. चला, मी तुम्हाला दाखवते, आता मी बनवायला घेते. चला बघा, पापलेट आहेत आणि बोंबील आहेत. पहिला आपण यांना पाण्यामध्ये टाकू, कडक झालेले आहेत. त्याच्यामध्ये टाकून घेते चिकन मसाला, आपली हळद आणि मसाला. पापलेटं टाकून घेते. इकडं आपला कालवण ठेवलेला आहे आणि इकडं मी बोंबील तळायला घेतले आणि त्याचा पीठसुद्धा घेतला आहे. मस्त आज बोंबील फ्राय आणि पापलेट फ्राय. चला, आज तुम्हाला पापलेट फ्राय दाखवते मी. हे बघा, पिठामध्ये हे करते मी. चला, सगळं झाल्यावर दाखवते मी. इकडे सगळं मस्तपैकी बोंबील टाकलेलं आहे. तिकडे पापलेटसुद्धा टाकला आहे. दुसरं आहेत अजून. इतकं याच्यामध्ये बसत नाही पॅनमध्ये. तर पलटी करून घेते.
बोंबील सुद्धा तळून झाले आणि कालवण सुद्धा आपलं झालेलं आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये आहेत. मी बाहेर गेलो ना, इथं थोड्याशा लागल्या त्या. ते सुद्धा आलेले आहेत जेवायला बसले ना, पोरांची तर मस्ती चालू आहे. आणि आम्ही चाललेलो आहेत उरणला. चला आता आपण उरणला जाऊनच भेटू. आता आम्ही आलेले आहेत ताई सांची तर आता आपण वरतीच भेटू. सगळे चाललेले आहेत पोरं बी माझी. हाच हास तो हसून घे. जाऊ बाईची स्माईल बघा. ताईसा कुठे गेली?
आई आत्याच्या आईच्या घरी.
हे बाबा लोक आहे घराला. हे आपला पचका झाला गाईज, आता आमचा पचका झाला. ताई का आमच्या घरात नाही.
फोन कर.
फोन लावा. चला.
हे बाबा आता हा? हे बा आमच्या ताईंच्या घराला लोक आहे. हा इतक्या लांबून आम्ही आलो, ताईच नाही घरात.
बघ फोन कर कुठं आहे.
हे थांब इथं बस जराशी.
नाही सुधारतच नाही.
कुठे गेलेले आहो? मी बोललो काही ताईंच्या रूमला ताला आहे. हे चला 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 आतमध्ये चल. आम्ही आलो पण आमच्या आईच भेटल्या ना. आई गेल्या तिकडं ना, आम्ही आलो इकडं. आमची चुकामुक झाली. आता आम्ही ताईंची भेट करून जातो आता घरी. काय र काय
ओय बाबू.
काय सांगता ताई? काय नका
काय ना का ताई?
दे ग पाणी, एकदा होऊन जाऊ दे.
मी लाजर आहे पण दात मी बाय ना माझा आता काय टाकू तू? बघू दे दर्शना.
हे काय नाही ग, हे घे घे
तू येऊ ना घरून आला? नाही एकदाच
बाबू, फोडशीन हो.
मग काय?
गाईच्या मस्तपैकी थंडा घ्यायला खूप छान.
बाई कमी करा काय एवढं नका हाणत
आणि दीदीने कपडा घेतलाय मस्त घागरा.
चांगला करा पूर्ण करा. ताई गार हाणा त्याची का हाणा. दीदी असं करून दाखव गाईस. हा बघाईस नाही घालला.
घातल्यावर सर बाबू मस्तपैकी खीर खायला. इथं बी सगळेजण खीर खायला बसले आणि ताई लगेच खीर बनवली.
चमच चमच
हे बघा पोरं बी बसली, बाबू माझा बसलाय खातंय मस्तपैकी. तर इथं बी जाऊ बाई बसली माझी, तर ताई सुद्धा बसल्या.
दोन वाट्या
ताई आता हन्नीने वडापाव, ताईनं बोललो नको तरी ताई वडापाव खाल्ला आमच्या. बाबू तर माझा कॅडबरी खाते. बाबू ऐ वडापाव खा ते बा, आत्याने आणलं ना बघ, खा आता वडापाव. आई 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 चला आता आम्ही वडापाव खाऊन घेतो आणि मग निघतो जायला घरी.
त्याला दोघी नाही. हा दोघी मस्त लागतात.
त्या आपण काकूला घे.
ये म्याव. ये. नाही येत.
आमच्याला मारलाय कोणी तर मरायला टाकलाय.
कुठला भोकला?
कोणी मारला असेल ना, त्याचा चांगला होईल चाललंय मस्त. हा? भोकाची कधी नाही हे करायची.
अ ताई, चला.
मारावा नाही मुख्य जनावराला. आमच्या आई मारता नाही का, माझा पीठ खावायचंय कालूला.
गोंडू, गोंडू, ए चल. ए मामाची येस नाही, चल मामाचे, मामाची चल. मम्मी, मम्मी, चल.
त्या दिवशी गेलती तोच ना.
बघा, उरणचा मच्छी मार्केट पण आता थोडे थोडे जण बसलेले आहेत, जास्त जण नाही आहेत. हा बघा, मी आता पुढं चाललेले आहेत, पुढं आम्हाला रिक्षा भेटत. हे बघा, तिकडे बी मच्छी आहे. तिथं मच्छीचाच वास सुटलाय पूर्ण आणि बाजार बी इकडे भरपूर भरलेला आहे. हे बघा, आम्हाला रिक्षा भेटलेली आहे. थोडा बरा वाटला बाबा. खूप गरमी बी भरपूर होते. बघा, मला तर किती घाम फुटलाय, लयच गरमी होते. नाही तर बाबा गपचूप बसली, काही बोलतच नाही. चला, आता आपण घरी जाऊनच भेटू. आता इथून तर आम्ही निघलेलो आहे. बाबू तर माझं काही दोघांची किती मस्ती चालू आहे, किती मस्ती करायची, कधीच नीट राहणार नाही. जीविका सुद्धा जेवायला बसली. इथं आमच्या आई सुद्धा बसली आणि बरा वाटत नाही. आणि इथं निधी सुद्धा बसली. चला, आता आम्ही जेवून घेतो. हे काय, जीविका TV बघता बघता जेवते. यांना TV नसली तर जमणारच नाही. काय बाबू? बाबू, तू जेवस नाही? हा, जेवस नाही? जेव चल.